बिया वहिनी.
मॅडमच्या घरून आणतो मग जातो. पाहिजे पाहिजे.
असे बुटलो हे बुटलो लईच भारी आहे.
हे खाली बसून ना हे.
कसं आहे तर घालायला कसं आज पंगत आहे तिकडं देवी विसर्जन.
हो हो.
हिरवी साडीच नाही माझ्याजवळ, असं तर घेऊन जातो घालायला. आणि हिरव्या साड्या घालून नाचा लागते त्याला.
झाड कशाचं आहे माहिती आहे का? कवठाचं.
गवठात
काटे लागतायत का हाताला?
हो.
हम्म.
हां.
लुटणं का
<laughs> पोरगी का हसून राहिली? उठ ना ग बाई, काय अशी करतं ग ते पाय ते पाय बराबर का
ए उठा, पायाला लागेल तिथं.
म्हणजे जमलं ते दाबून
टाक पाणी थोडंसं, चल थोडं घाल आत्ता लगून, बाकी संध्याकाळी.
पाणी आहे ना मॅडम.
हम्म. आमच्या मोनी लावलं कवठाचं झाड.
लावला आहे आता सेमी पत्राचं.
कशाचं झाड लावलं? हां, शमीपत्राचं. आणि तुझं नाव काय हो?
मोनिका.
काय आडनाव बिडनाव?
मोनिका विलास राठोड.
हां हां, नवऱ्याचं नाव घेतलं बरं वाटलं जरा. छान लावलं हा झाड. याला रोज पाणी घालायचं आता.
रोज आमच्या घरी जवळच आहे, आम्ही रोज पाणी टाकीन.
हे ढोरं नाही ठेवत, ढोरं जाते ना किती लई जाते.
म्हशी आहे ते खांडात तर आता कोणाला सांग सांग
आजी ती खांड तर जाऊ दे, पण असं मोकाटी लई येते चरायला.
मग का केलं पण खांडाला त्याला समजते का कोणी इकून कोणी तिकून जाते ना.
मग हा मग असं आहे ना, ढोराले सांगते काय बा, ढोरं चोरत चाऱ्यासाठी येते ढोरं. चालू माझी.
लवकर घ्या मॅडम, मग फोटो निघला पाहिजे.
गाडी बाईक लवकर घ्या.
हो काढत आहे ना, तुझंच व्हिडिओ काढत आहे. म्हणजे तू जे झाड लावलंय आपण त्यालाच गोटे लाव, नाही तर काँग्रेसला गोटे लावशील बोलायच्या नादात.
विचारायचं मग पोरगी आणून देऊन राहिली गोटे.
हो तर नव्या साड्या घेईन ना दिवाळीला दोघींना. झाडं लावले ना तुम्ही?
झाड लावले एवढं खोदलं आम्ही.
हं. दिवाळीला नव्या साड्या देते तुम्हाला.
हा, आमच्या जवळ नाही आहे आता पैसे, आता मॅडमच देते आम्हाला साडी आणून.
हो हो देते, दोघींनाही देते. पहा ही छोटी मुलगी, आ हा हा किती छान गोट्या आणत आहे डिगानं. <laughs> घे बाई, चार्जिंग संपलं, आवर.
आण बाई का.
ते छेनी नाही आहे मोठे मोठे म्हणजे लावा हे बघ.